ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
देवेंद्रजी, तुम्हाला मनापासून तुमचं Koutuk या निमित्तानं करेल. एवढा मोठा मंडप घालायला Kalij लागतं आणि ते Kalij आपल्या सोबत लोक असल्यावर तयार होतं आणि ते या ठिकाणी आपण धाडस दाखवलं. एवढा मोठा कार्यक्रम आपण या ठिकाणी घेतला, आपल्याला मनापासून या ठिकाणी धन्यवाद. आज देवेंद्र सारखा आमदार आपण बघतोय, एवढा नौका असणारा आमदार विधानसभेमध्ये आपली भूमिका मांडत असताना, आपल्या मतदारसंघाची भूमिका मांडत असताना मी बघितलं, प्रचंड मोठं काम, प्रचंड मोठा विचार घेऊन हा युवक या राजकीय क्षेत्रामध्ये आला आहे. म्हणून मला या ठिकाणी आपल्याला सांगताना आनंद होतो, त्या शहराचे जे जे प्रश्न होते, समांतर पाईपलाईनचा विषय असू दे, देवेंद्र आला की दुसरा विषय नाही, भाऊ हे लवकर चालू झालं पाहिजे, शहराला पाणी मिळालं पाहिजे, तीन दिवसाला पाणी दिलं पाहिजे, सारखं मला शब्द निघाला की ते काम करायची भूमिका आमची राहते आणि मुख्यमंत्री महोदयांची राहते. मला वाटतं याचं आमदार म्हणून आयुष्य फक्त सहा साडेसात सात महिन्याचं आहे आणि सात महिन्यात एवढ्या शहराच्या व्यापक विकासाची भूमिका मांडणारा आमदार या महाराष्ट्रामध्ये देवेंद्र सोडून दुसरा काय नाही. हे या ठिकाणी ही भूमिका घेऊन काम करणार.
आणि टाळ्यांच्या गजरात आपण त्यांचं स्वागत करूया.
आज आपल्या राज्याचे कर्तृत्ववान मुख्यमंत्री आणि सोलापूर जिल्ह्यावर, सोलापूर शहरावर त्यांचं मनापासून प्रेम आहे असे राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र साहेब यांच्या वाढदिवसाचं औचित्य, त्याचसोबत आपल्या या विधानसभा मतदारसंघाचे कर्तृत्ववान आमदार
हॅलो. बॅटरी संपली, दोन्ही संपलं बॅटरी.
सन्माननीय देवेंद्रजी कोठे यांच्या विकास निधीतनं मगाचपासून ते म्हणतायत की भाऊ तुम्ही दिलाय, पण देवेंद्र तुझ्या हक्काचा होता. जवळजवळ बारा कोटी रुपयाच्या विकास कामांचं आज भूमिपूजन
क्लिक करा, एकदा क्लिक करा, क्लिक करा.
आणि देवेंद्रजींच्या वाढदिवसाच्या अनुषंगानं पन्नास हजार पाचशे पंचावन्न वह्यांचं गोरगरीब विद्यार्थ्यांच्या मध्ये वह्यांचं वाटप
बस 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 खुर्चीवर बस थोडा.
असा हा संयुक्त कार्यक्रम या ठिकाणी होतोय.
बस बस.
आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांसोबत उपस्थित असलेले, ज्यांनी आत्ताच आपलं मनोगत व्यक्त केलं, ते अक्कलकोट विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार, जननायक आणि आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजींच्या अगदी विश्वासातला म्हणून ज्या आमदाराकडे बघितलं जातं ते माझे मित्र सन्माननीय सचिन दादा कल्याण शेट्टी. या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि राज्य परिषदेचे सदस्य भारतीय जनता पार्टीचे सन्माननीय विक्रमजी देशमुख, या ठिकाणी उपस्थित असलेल्या असलेले या महापालिकेचे आयुक्त आणि माझे मित्र सन्माननीय सचिनजी ओंबासे ओंबासे महापालिकेचे आरोग्य अधिकारी सन्माननीय सन्माननीय राखी माने, माजी महापौर श्री कांचनताई तमन तन्नम, माजी महापौर किशोरजी देशपांडे, भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय शशिकांतजी चव्हाण, या ठिकाणी उपस्थित असलेले अविनाशजी महागावकर, श्रीमती रंजनाताई चकोते, राजू माने, भूपती टमटम, अंबादास भिंगी, विनायक कोंड्याळ असे अनेक सन्माननीय. आता सगळ्यांची नावं असेल आता अजून थोडा वेळ लागेल वेळ. तिन्ही आपल्या मतदारसंघाचे तिन्ही मंडल अध्यक्ष, राष्ट्रवादीचे किसनरावजी जाधव आणि तिन्ही मंडल अध्यक्ष खास करून या ठिकाणी उपस्थित असलेले सन्माननीय आमचे सगळे पत्रकार बंधू, पक्षाचे सगळे पदाधिकारी, नगरसेवक आणि ज्या लोकांनी आता भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला ते सगळेच प्रवेश करते या शहराचे नेते आणि आपण खूप मोठ्या संख्येनं उपस्थित असलेल्या बंधू आणि भगिनी, आजचा कार्यक्रम देवेंद्रजी शहरामध्ये कार्यक्रम होत असताना मला खूप अनुभव आहे. आता बघता बघता माझ्या चार विधानसभेच्या निवडणुका झाल्या, पण शहरामध्ये लोकांना एकत्र करणं आणि कार्यक्रमाला आणून बसवणं हे सगळ्यात मोठं दिव्य असं काम असतं. देवेंद्रजी, तुम्हाला मनापासून तुमचं Koutuk या निमित्तानं करेल. एवढा मोठा मंडप घालायला काळीज लागतं आणि ते काळीज आपल्यासोबत लोक असल्यावर तयार होतं आणि ते या ठिकाणी आपण धाडस दाखवलं, एवढा मोठा कार्यक्रम आपण या ठिकाणी घेतला, आपल्याला मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो. देवेंद्रजी हा एक युवा आमदार आणि सुरुवातीपासून जेव्हापासून मी पालकमंत्री झालो, किंबहुना मी विधानसभेमध्ये पहिल्यांदा निवडून गेलो, तेव्हा माझ्या परिसरातल्या नवीन आमदाराची माहिती घेत असताना देवेंद्रकडे मी कौतुकाने बघायचो. एवढा कमी वयात झालेला आमदार, तो पण सोलापूर शहरात झालेला आमदार. पण कोठे आडनाव असल्यावर थोडस माझी खात्री झाली, कारण या कोठे फॅमिलीचा या शहरावर कायम प्रभाव राहिलेला आहे. कोठे शहरा कोठे फॅमिलीच्या विचाराचा मतदार या शहरामध्ये काम करतो आणि त्यामुळं या शहराला एक युवा आमदार या शहराला मिळाला. पण विक्रमजी, या आमदाराकडे बघताना मला मला माझाही कालखंड आठवला. देवेंद्र आता कानात सांगितलं, कितव्या वर्षी आमदार झाला? चौतीसाव्या वर्षी देवेंद्र आमदार झाला. आणि मला आठवलं, मी साडेतीस वर्षाचा असताना आमदार झालो. आणि तसा देवेंद्रला पार्श्वभूमी भूमी होती, दोन वेळा नगरसेवक झाला आणि कोठे कुटुंबाचा कायम प्रभाव या शहरावर आणि या राजकारणावर राहिला आहे. त्यामुळे राजकीय पार्श्वभूमी असलेले हे कुटुंब आणि या कुटुंबातलं देवेंद्र पुढे आला. मला काय राजकीय इतिहास नाही आहे. माझ्या राजकीय माझ्या पाठीमागे काही मोठी फॅमिली नव्हती किंवा काही नव्हतं. मी एका शेतकरी कुटुंबातून आलेला युवक, उद्योगधंद्याच्या मागं असणारा आणि राजकारणात समाजकारणाची आवड असणारा. मी एकोणतीसाव्या वर्षी जिल्हा परिषद सदस्य झालो आणि एकतीसाव्या वर्षी आमदार झालो. तेव्हापासून सातत्यानं चार वेळा विधानसभेमध्ये निवडून आलो आणि आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं भारतीय जनता पक्षाच्या आशीर्वादानं आणि खास करून राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय devendra fadnavis साहेबांच्या आशीर्वादानं या सिद्धेश्वराच्या नगरीची सेवा करण्याची संधी मला या पालकमंत्री म्हणून मिळाली. विठुरायाच्या नगरीची सेवा करण्याची संधी मिळाली मला मिळाली आणि विठुरायाच्या माऊलींच्या तुकोबारायांच्या पालखीचं नियोजन आणि पालखीची सेवा करण्याची संधी मला मिळाली. मला मनापासून आनंद आहे की मी सोलापूरचा पालकमंत्री आहे. देशमुख साहेब, कायम असं असतं की आपण ज्या जिल्ह्यातून असतो त्या जिल्ह्याचा पालकमंत्री झालो पाहिजे अशी आपली मनापासून इच्छा असते. अनेकांना वाटलं जयकुमार आता मंत्री झालाय आणि जयकुमारची इच्छा असेल की सातारचा पालकमंत्री व्हायची, पण सिद्धेश्वराच्या नगरीत सांगतो की माझी मनोमन इच्छा होती मला पंढरीच्या नगरीचा पालकमंत्री व्हायचं. आणि देवाभाऊनी ते माझं म्हणणं मी तोंडाला कधीच बोलून दाखवलं नाही. ना मी माझ्या आयुष्यात कधी तिकीट मागायला गेलो, ना माझ्या आयुष्यात कधी मंत्रीपद मागायला गेलो, ना माझ्या आयुष्यात मी कुठलं खातं मागायला गेलो, ना मी माझ्या आयुष्यात कधी पालकमंत्री कुठलं करा म्हणून मागायला गेलोय. तर आदरणीय देवेंद्रजींनी मला ती संधी दिली आणि मला आपल्या शहराची आणि आपल्या जिल्ह्याचा जिल्ह्याची सेवा करायची संधी मला मिळाली. आणि मी आल्यापासून बघतोय या शहरातल्या जनतेनं, या जिल्ह्यातल्या जनतेनं प्रचंड मोठं प्रेम या ठिकाणी मी नौका असताना सुद्धा मला दिलं आणि इथं आल्यावर कुणी काही म्हटलं तरी मला कधीही मी बाहेरचा आहे, आहे अशी जाणीव मला कधीही झाली नाही. आणि एवढं प्रेम या नगरीनं मला दिलं याचा मला मनापासूनचा आनंद आणि अभिमान आहे. आज देवेंद्र सारखा आमदार आपण बघतोय, एवढा नौका असणारा आमदार विधानसभेमध्ये आपली भूमिका मांडत असताना, आपल्या मतदारसंघाची भूमिका मांडत असताना मी बघितलं. आणि मला सांगायला दुसरं एक साम्य मी सांगतो, एक devendra fadnavis साहेब राज्याचे मुख्यमंत्री म्हणून काम करतायत, राज्यामध्ये ते देवेंद्र आणि सोलापूरमध्ये हा देवेंद्र. ते देवेंद्रजी एकवीस वर्षाचे असताना नगरसेवक झाले, हा देवेंद्र एकवीस वर्षाचा असताना नगरसेवक झाला. दोघांचंही साम्य आहे. कमी वयात आज राजकीय क्षेत्रामध्ये ताकदीनं काम करतायत आणि प्रचंड क्षमता असणारा हा युवक मी बघितला आहे. शहराच्या प्रश्नाबद्दल प्रचंड आत्मीयता, आपल्या भागाच्या प्रश्नाबद्दल प्रचंड आत्मीयता, छोट्या छोट्या विषयावर बारकाईनं नजर आणि त्या विषयाला एकदा हातात विषय घेतला की तडीला नेण्याची त्याची वृत्ती ही मी जवळून बघितलेली आहे. तेवढाच नम्र तेवढाच नम्र मोठ्याचा सन्मान करणारा, वयाचा सन्मान करणारा, एवढे संस्कार कोठे फॅमिलीतच असू शकतात.
एवढा संस्कारक्षम आमदार मी बघितला. त्यामुळं प्रचंड मोठं काम, प्रचंड मोठा विचार घेऊन हा युवक या राजकीय क्षेत्रामध्ये आला आहे. म्हणून मला या ठिकाणी आपल्याला सांगताना आनंद होतो, त्या शहराचे जे जे प्रश्न होते, समांतर पाईपलाईनचा विषय असू दे, देवेंद्र आला की दुसरा विषय नाही, भाऊ हे लवकर चालू झालं पाहिजे, शहराला पाणी मिळालं पाहिजे, तीन दिवसाला पाणी दिलं पाहिजे, सारखंच माझा दुसरा काही विषय नाही, पाण्याची पाईपलाईन झाली पाहिजे. पाण्याचा विषय संपला की देवेंद्रच्या तोंडात दुसरा काही नाही, भाऊ विमान कधी चालू होणार आहे? आपण शब्द दिलेला आहे, आपल्या नेत्याला शब्द दिला आहे. मोदीजी इथं आले, मोदीजींनी या विमानतळाचा शुभारंभ केलेला आहे. आणि आता गावातली सगळी लोकांना आमचे पत्रकार बंधू विचारतायत विमान कधी चालू होणार आहे. मी देवेंद्रला सांगितलं काळजी करू नको, समांतर पाईपलाईनचं पाणी पण येईल, विमान पण चालू होईल. आता गोव्याचं विमान चालू झालं, देवेंद्र लगेच म्हणतो भाऊ मुंबईचं बघा ना, सगळ्या लोकांची इच्छा आहे मुंबईचं विमान चालू झालं पाहिजे. आता देवेंद्रला तेही आम्ही सांगितलंय, बाबा चिंता करू नको, ऑगस्ट महिन्यामध्ये मुंबई सुद्धा चालू होणार आहे. त्यामुळे ज्या ज्या लोकांना काळजी होती गोव्यात जाऊन काय होणार आहे, तसं काय घडणार नाही. गोव्याची विमानसेवा सर्वोत्तम चालली. खूप गावातली चांगली चांगली लोक, अगदी व्यापारी लोक, उद्योजक लोक आता विमानानं तिथं जातात, तिथून विमानानं अख्ख्या देशामध्ये जात आहेत आणि त्या भागातली विमानसेवेचा आनंद घेत आहेत. ही विमानसेवा मला वाटते हाऊसफुल चाललेली आहे. आणि आता मुंबईची विमानसेवा चालू होते. पण मुंबईची विमान चालू सेवा चालू होते असं समजलं की देवेन हळूच कानात म्हणला, भाऊ तिरुपतीचं कसं होईल? म्हणजे आपल्या गावातनं, आपल्या भागातनं, आपल्या शहरातनं विमानसेवा चालू होते तेव्हा सगळ्या ठिकाणी आपल्या लोकांना जाता आलं पाहिजे, खास करून तिरुपतीलाही जाता आलं पाहिजे, अशा पद्धतीची भावना देवेंची आहे. आणि त्यामुळं शहरातला प्रत्येक विषय असू दे, आपण बघितलं असेल पाण्याच्या प्रश्नावरचा विषय असेल, मी बघितलं समांतर पाईपलाईन जेव्हा होते, पण समांतर पाईपलाईन झाल्यावर शहराच्या पाणी व्यवस्थेमध्ये फार मोठा फरक पडत नाही. अशा पद्धतीचं जेव्हा लक्षात आलं देशमुख साहेब, तेव्हा देवेंचं दुसरं काय नाही भाऊ, शहराला पाणी मिळालं पाहिजे. हे पाणी मिळण्यासाठी काय करायला लागेल तर वॉटर ट्रीटमेंट प्लांट तातडीनं चालू झाला पाहिजे आणि त्याच्यासाठी फॉरेस्टची जमीन उपलब्ध झाली पाहिजे. देवेंद्र आम्हाला मुंबईला आला आणि कधी मला बसू दिलं असं कधी घडलं नाही.
भाऊ त्याचं कसं करायचं, भाऊ चला मुख्यमंत्र्यांकडे जाऊ, अशा पद्धतीनं कायम या प्रश्नाच्या संदर्भात देवेंद्र पाठपुरावा केला आणि आपल्या महापालिकेचं आठ कोटी रुपये वाचवण्याचं काम देवेंद्र देवेंद्र केलं आणि ती जागा मोफत आपल्या महापालिकेला मिळवून दिली. आता त्या जागेचा प्रश्न जवळजवळ संपला आहे. लगेच म्हणणार ट्रीटमेंट प्लांटचं काम कधी चालू होणार? आता तेही काम चालू होतंय, पण एवढ्यानं पण शहरातल्या पाण्याची व्यवस्था सुधरेल का याचा जेव्हा आम्ही अभ्यास केला तेव्हा देवेंद्र पुन्हा सांगितलं, भाऊ खूप दिवस झालं या शहराच्या पाणी पुरवठ्याची स्कीम आहे, आता ती जुनी झालेली आहे, आता पाईपलाईन जुनी झालेली आहे, शहराचा विस्तार खूप मोठा झालेला आहे आणि ह्या मोठ्या झालेल्या विस्तारामध्ये काही नवीन भाग शहरामध्ये आलेला आहे आणि त्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था जर करायची असेल तर शहरातल्या पाण्याची वितरण व्यवस्था आपल्याला नव्याने करायला लागेल आणि त्यासाठी आपल्याला मुख्यमंत्री महोदयांच्याकडे जायला लागेल. देवेंद्रने मुख्यमंत्री महोदयांच्या सोबत बैठक लावली आणि देवेंद्र काम सांगितलं की मुख्यमंत्री महोदयांनी नया शब्दच नसतो, प्रचंड प्रेम देवेंद्रवर मुख्यमंत्री महोदयांचा आहे आणि तुम्हाला सांगायला आनंद वाटतो आणि याला मात्र सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या पाहिजेत. असं काम देवेंद्रने केलं. या शहरातल्या वितरण व्यवस्थेसाठी शंभर नव्हे, दोनशे नव्हे, तीनशे नव्हे, चारशे नव्हे, पाचशे नव्हे, साडेआठशे कोटी रुपये मंजूर केले आणि त्याचा सर्वे अंतिम टप्प्यात आहे, त्याच्या टी एस ला फाईल गेलेली आहे आणि एक सव्वा महिन्यामध्ये देशमुख साहेब या शहरातल्या सगळ्या पाणी व्यवस्थेचं पुनरुज्जीवन करणारी, शहरातल्या इंटरनल पाणी व्यवस्था नव्यानं करण्या करणारी साडेआठशे कोटी रुपयाची योजना आता या शहरामध्ये चालू होईल आणि शहरातला पाण्याचा प्रश्न कायमचा निकाली लागेल. त्यासाठी आपण शहरातले सगळे आमदार आहेत, अगदी विजय मालक असतील, बापू असतील, अगदी सचिन दादा असेल, आम्ही सगळ्यांनी मिळून ताकदीनं ही योजना पुढे घेऊन गेलो आणि आता आपण बघतोय की एक सव्वा महिन्यात टेंडर होईल आणि ती ही योजना मार्गी लागेल आणि शहराला पाणी देण्याचं जे स्वप्न इथल्या लोकप्रतिनिधींचं आहे ते स्वप्न पूर्ण होईल आणि शहराला रोज पाणी देईल देण्याची देण्यासारखी व्यवस्था आपण उभी करतोय.
माझी बॅटरी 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 कुठली घेणार?
पत्रकार बंधू मला कायम प्रश्न विचारतात, काळजी करू नका, पाण्याची व्यवस्था काल मी एक बातमी वाचली, पाणी अजून काही ठिकाणी पोचत नाही, काही अडचणी आहेत, पण मी तुम्हाला नम्रतेने सांगेल त्या अडचणी सोडवण्यासाठी आता आम्ही संकल्प केलेला आहे आणि या शहराची वितरण व्यवस्था आपण शंभर टक्के बदलू आणि या गावातल्या पाण्याची जो प्रश्न आहे तो आपण येणाऱ्या काही दिवसामध्ये हा प्रश्न आपण मार्गी लावू.
माझी माझी बॅटरी कशी बॅटरी दिला?
त्यामुळे बिलकुल चिंता करायचं काम नाही. आपण बघितलं परवा एम I D C मध्ये काही दुर्घटना घडली आणि दुर्घटना घडत असताना देशमुख साहेब त्या ठिकाणी अगदी अग्निशमनच्या गाड्या जाणं, अँब्युलन्स जाणं, याही जाण्यासाठी रस्त्याची व्यवस्था चांगली नव्हती. त्या भागातल्या एम I D सीच्या परिसरातले सगळे रस्ते झाले पाहिजेत म्हणून कायम देवेंद्र आग्रह केला.
आणि त्या ठिकाणच्या पंचावन्न कोटी रुपयाच्या रस्त्याला आता माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आता मान्यता दिलेली आहे आणि शहराचा वाटा त्याच्यामध्ये द्यायचा होता. देवेंद्रचा पहिला फोन मला, भाऊ आता फडणवीस साहेबांनी पंचावन्न कोटी रुपये दिलेले आहेत, पण आपला वाटा द्यायला लागतोय. महापालिकेची व्यवस्था, महापालिकेकडे एवढा पैसा आहे का नाही माहिती नाही. भाऊ आता महापालिकेने थोडं तुम्ही थोडं दिले पाहिजे. आणि देवेंद्रला मी काय उत्तर दिलं नव्हतं. देवेंद्र हळूच कानात म्हणला, भाऊ माझं काय चुकलंय का? म्हणजे काय झालं रे? अरे अजून तुम्ही काय होय म्हणणार नाही. अरे देवेंद्र म्हणलं, तुला होय म्हणायची कारण काय? तू सांगितलं म्हणजे झालं, होय म्हणायची आवश्यकता नाही. देवेंद्रच्या तोंडातला शब्द निघाला की ते काम करायची भूमिका आमची राहते आणि मुख्यमंत्री महोदयांची राहते. त्यामुळं त्यासाठी जो वाटा द्यायला लागेल तो डीपीडीसीत देण्याचा शब्द मी दिलाय. महापालिकेतनं उमाशे साहेब राहिलेले पैसे आपण द्या आणि तेही पंचावन्न कोटी रुपयाचं एमआयडीसीचं काम आता आपण हातामध्ये घेतोय, तेही काम पूर्ण होईल. मला वाटतं याचं आमदार म्हणून आयुष्य फक्त सहा साडेसात सात महिन्याचं आहे आणि सात महिन्यात एवढ्या शहराच्या व्यापक विकासाची भूमिका मांडणारा आमदार या महाराष्ट्रामध्ये देवेंद्र सोडून दुसरा काय नाही. या ठिकाणी ते भूमिका घेऊन काम करणारा, शहराच्या छोट्या छोट्या विषयावर बोलणारा. अगदी शहराच्या अडचणीची एखादी छोटी बातमी आली तर सकाळी सगळ्यात पहिला मला मेसेज किंवा फोटो बातमीचा येतो, तो देवेंद्रचा येतो, भाऊ ही तर थोडी अडचण दिसते, याला थोडा मार्ग काढायला लागेल आणि त्यासाठी मार्ग पण तोच सांगतो. त्यामुळे या सगळ्या भूमिका घेऊन वयाच्या हिशोबाने विचार केला तर एवढा मॅच्युअर पॉलिटिशियन पॉलिटिशियन या शहराला आपण सगळ्यांनी दिलेला आहे. त्यामुळे आपलं सगळ्यांचंही मी मनापासून या ठिकाणी Koutuk करेन. त्यामुळं अशी भूमिका असणारा लोकप्रतिनिधी या ठिकाणी काम करतो. मला मगाशी बोलताना भाषणात सांगितलं, मी आत्ताच आमदार झालो आणि खरंच आमदाराचा निधी हा मार्च एप्रिल नंतर येतो, परंतु मी जेव्हा पालकमंत्री झालो तेव्हा डीपीडीसीत आढावा घेतला आणि जेवढा जेवढा फंड वाचत होता आणखीन काही ठिकाणून काय जेवढा फंड ट्रान्सफर होत होता तेवढा सगळा देवेंद्रच्या मतदारसंघामध्ये बारा कोटी रुपये देण्याचा आम्ही निर्णय घेतला आणि त्या अनुषंगाने एवढा मोठा बोलण्याचा कार्यक्रम या ठिकाणी होतोय. त्यामुळं मला या ठिकाणी त्या कार्यक्रमाला येताना विशेष आनंद होतोय. या शहरातले सगळे लोकप्रतिनिधी, अगदी विजय मालक असतील, आमचे बापू असतील, सचिन दादा असेल, त्या जिल्ह्यातले सगळे आमदार आपापल्या भागाविषयी प्रचंड अस्मिता आणि प्रेम असणारी ही लोक, शहराविषयी प्रेम असणारी ही लोक या निमित्तानं मला अनुभवता आली, बघता आली. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये पालकमंत्री म्हणून मला काम करत असताना मला वाटतंय सोलापूरमध्ये काम करण्यासाठी करण्यामध्ये जेवढा आनंद आहे एवढा आनंद मला नाही वाटत कुठं काम करण्यामध्ये आहे. तर मला प्रचंड आनंद या सोलापूर शहरामध्ये आणि या जिल्ह्यामध्ये काम करताना असतो. त्यामुळं कोण काय म्हणतं याच्याकडे मी फार लक्ष देतो, कुणाचं काय चाललंय याचा विषय नाही. मी भारतीय जनता पक्षाचा सैनिक आहे.
भारतीय जनता पक्ष जी जबाबदारी माझ्यावर देतो ती जबाबदारी समर्थपणे पेलणं ही माझी जबाबदारी आहे आणि त्या जबाबदारीच्या भावनेतनं मी काम करत असतो. त्यामुळे इथं आल्यानंतर भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना ताकद देणं, बळ देणं ही माझी जबाबदारी आहे. आदरणीय रोहिणीताई या शहराच्या अध्यक्ष म्हणून काम करतात. दुर्दैवानं त्यांच्या तब्येतीमध्ये काही अडचणी असल्यामुळे त्यांना या कार्यक्रमाला येता आलं नाही, परंतु त्याही अगदी आक्रमकपणे या शहरामध्ये पक्षवाढीचं काम करतात. मला वाटतं त्या कुटुंबाची खूप मोठी पार्श्वभूमी त्या संघटनेमध्ये आहे. असे अनेक लोक या संघटनेमध्ये काम करतात. मला वाटतं अनेक ज्येष्ठही आपण माझ्या सगळे बसलेले आहेत. त्या सगळ्यांना या ठिकाणी मी एवढंच सांगेन की आपण सगळ्यांनी मिळून या शहरामध्ये भारतीय जनता पक्षाचं काम तर मजबूत आहे, भारतीय जनता पक्षाचा विचाराचा मतदारही इथं आहे, पण तो सगळा मतदार एका गाठीमध्ये बांधून भारतीय जनता पक्षाच्या पाठीशी उभा करून येणाऱ्या सोलापूरच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला सगळ्यांना मिळून भारतीय जनता पक्षाच्या कमळ चिन्हावर या महापालिकेचा महापौर निवडून आला पाहिजे, अशा पद्धतीची व्यवस्था आपल्याला सगळ्यांना उभी करायची आहे. आणि ती व्यवस्था उभी करत असताना आपल्या सगळ्या सहकार्याचा राष्ट्रवादीचं गणित माझ्याकडे बघायला लागले, तुम्हालाही सोबत घेणार नाही, काळजी करू नका. त्यामुळे सगळ्यांना सोबत घेऊन आपल्याला इथून पुढच्या भविष्याच्या राजकीय वाटचाल आपल्याला करायची आहे आणि सगळी भूमिका पुढे घेऊन जात असताना या शहरातल्या जे जे विकासाच्या योजना असतील, जे जे विकासाचे प्रश्न असतील, उड्डाण पुलाचा विषय असेल, असे अनेक प्रश्न आपण विचारता. या शहरातल्या खास करून झोपडपट्टी पुनर्वसनाचा विषय असेल, याही संदर्भात माननीय मुख्यमंत्री महोदय आग्रही आहेत. मला वाटतं काही दिवसापूर्वी त्या ठिकाणी मुख्यमंत्री महोदयांनी काही अधिकारी पाठवले होते. मला वाटतं बऱ्यापैकी त्यांनी आढावा घेतलेला आहे. तेही काम आमच्या झोपडपट्टी वासियांच्यासाठी स्वतःच्या हक्काचं घर निर्माण करून देण्याचा माननीय मुख्यमंत्री महोदयांचा मनोदय आहे आणि तेही काम आम्ही मुख्यमंत्री महोदय हातात घेतले असे सगळे लोक त्यासाठी प्रयत्न करतात, तेही कामे आम्ही हातामध्ये घेणार आहे आणि आमच्या झोपडपट्टीतल्या सगळ्या नागरिकांना त्यांचं हक्काचं घर या निमित्तानं देण्याचा संकल्प आम्ही केलेला आहे. ही सगळी कामं आम्ही हातामध्ये घेऊन या शहरातल्या नागरिकांना न्याय देण्याची आमची भूमिका आहे. त्यामुळं या ठिकाणी हा कार्यक्रम होत असताना दुसरा एक दुसरी एक किनार या कार्यक्रमाला आहे. विकासाच्या कामाची आहेच आहे, पण आपल्या नेत्यावर किती प्रेम असावं याचं एक मूर्तिमंत उदाहरण देवेंद्रच्या रूपाने या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. आपल्या नेत्यावर प्रचंड श्रद्धा आणि प्रेम, पक्षावर प्रचंड श्रद्धा आणि प्रेम, आपण जिथं आहे त्या ठिकाणी इमानदारीने राहणं आणि त्या पक्षाशी इमानदारीने राहणं आणि त्या पक्षाची सेवा करणं हे देवेंद्रच्या स्वभावामध्ये मी बघितलेलं आहे. त्यामुळं मी या ठिकाणी आपल्याला एवढंच सांगेन, अख्खा भारतीय जनता पक्ष देवेंद्र कोठेच्या पाठीशी उभा आहे. आम्ही सगळेजण देवेंद्र कोठेच्या पाठीशी उभा आहे, खास करून मुख्यमंत्री महोदय पाठीशी उभे आहेत आणि मुख्यमंत्री महोदय असले की आम्ही सगळेजण त्याच्यात आलो.
त्यामुळं आम्ही सगळेजण पाठीशी, अजिबात चिंता करू नका.
बसू का सर?
त्यामुळं नवीन लोकांनी आज प्रवेश या ठिकाणी केलेला आहे, त्यांनाही मला सांगायचं आपण योग्य ठिकाणी आलेला आहात.
डॉक्टर साहेबालाच बरं पाठवलं. अजून तिथं बिचारा दिसणार मुलं.
भारतीय जनता पक्ष हा प्रचंड मोठा पक्ष असला तरी काम करणाऱ्या कार्यकर्त्याची कदर करणारा हा पक्ष आहे, काम करणाऱ्या लोकांच्या पाठीशी उभा राहणारा पक्ष आहे.
तुम्ही ऍडजस्ट करतो का?
त्यामुळे आपण पक्षामध्ये आला, आपल्यालाही तेवढ्या ताकदीने सन्मानाची वागणूक या पक्षामध्ये मिळेल आणि पक्ष आपल्या पाठीशी उभं राहील, हे या निमित्तानं आपल्याला मी सांगतो.
मला साईड आहे
बाकी अनेक विषय बोलण्यासारखे आहेत, पण आजच सगळं बोललो तर पुन्हा अनेकदा मला यायचंय, तर बाकी सगळे विषय मी पुन्हा बोलेन.
स्क्रिप्ट नाही सर.
पण या ठिकाणी या कार्यक्रमाला येत असताना मला मनापासून आनंद झाला. आपण सगळ्यांनी माझं स्वागत सन्मानही आपण सगळ्यांनी मिळून केला आणि तो करत असताना वारीमध्ये मी केलेल्या कामाचं आपण सगळ्यांनी कौतुक केलं. मी ते माझं कर्तव्य होतं, मी काय वेगळं काय केलं असं नाही, परंतु ज्या विठुरायाची सेवा म्हणून संधी, सेवेची संधी म्हणून आपण त्याच्याकडे बघितलं आणि आजपर्यंत ज्या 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 सेवा माझ्या वारकरी बांधवांना मिळाल्या नाही, माझ्या पालखीतल्या वारकऱ्यांना मिळाल्या नाही, त्या त्या सगळ्या सेवा देण्याचा संकल्प माननीय मुख्यमंत्री महोदयांनी केलेला होता. आणि मुख्यमंत्री महोदयांच्या सूचनेनुसार आमच्या वारकरी बांधवांना कुठलीही वारीमध्ये अडचण आली नाही पाहिजे, ही वारी उत्साहानं पार पडली पाहिजे, अशा पद्धतीच्या ज्या सूचना होत्या त्या सूचनाची अंमलबजावणी आम्ही केली आणि सुंदर अशी वारी पार पडली. आपण सगळ्यांनी त्या निमित्तानं माझं कौतुक केलं. खऱ्या अर्थानं मुख्यमंत्री महोदयांचं कौतुक करण्याची आवश्यकता या निमित्तानं आहे. त्यामुळं आपल्या सगळ्यांना मी मनापासून धन्यवाद देतो. माझं स्वागत केलं, खास करून वारीतला माझा तो फोटो मला भेट दिला आणि चादर तर सोलापूरची फेमसच आहे, त्याच्यामध्ये माझं माझा फोटो म्हणजे त्यामध्ये एवढं सुंदर ते स्वागत हार हे रेग्युलर चालू राहतं. म्हणजे चादर दिली ना मी जपून ठेवेन, जपून ठेवण्यासारखं. आणि फोटो तर विषय सोडा, मी नाही जपला तर माझी बायको तर शंभर टक्के जपेल. तर यांना माहिती आहे आता कुठाला काय द्यायचं कुठं ठेवून. म्हणजे आपण दिलेला वस्तू सुद्धा योग्य ठिकाणी राहिली पाहिजे आणि ती कधी योग्य ठिकाणी राहील त्या योग्य ठिकाणी ठेवणाऱ्या व्यक्तीचा फोटो त्यामध्ये असेल तर ती योग्य ठिकाणी राहील, अशी व्यवस्था आपण या निमित्ताने केलेली आहे. त्यामुळे माझा आपण सगळ्यांनी मिळून स्वागत सत्कार केला. आपल्या सगळ्यांना मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो आणि एवढंच सांगतो, या शहराच्या विकासासाठी, या जिल्ह्याच्या विकासासाठी पक्षाने जी जबाबदारी माझ्यावर दिलेली आहे ती जबाबदारी इमाने इतबारे पार पाडल्याशिवाय ही जबाबदारी पार पाडल्याशिवाय जयकुमार गोरे असा तिथून जाणार नाही. तर मला उद्दिष्ट जे ठरवून दिलेलं आहे ते उद्दिष्ट पूर्ती झाल्याशिवाय पत्रकार बंधू काही प्रश्न विचारले तरी काही होणार नाही. मी जे माझ्या नेत्याच्या मनामध्ये जे आहे ते घडवल्याशिवाय इथून जाणार नाही, एवढं मात्र आपल्या सगळ्यांना मनापासून सांगेन. आपण सगळ्यांना पुन्हा एकदा धन्यवाद देतो. देवेन, आपण खूप चांगला कार्यक्रम घेतला, आपल्यालाही मनापासून धन्यवाद देतो. तुमच्या सगळ्या सहकार्याला मनापासून धन्यवाद देतो. भल्ला कुठे गेला? भल्लाला वाढदिवसाच्या मनापासूनच्या शुभेच्छा देतो, कारण देवेंद्रला पकडायचा असेल तर भल्लालाच गाठायला लागतो आधी, आणि मधनं देवेंद्रला फोन लावला तरी भल्लाकडेच जातो. भल्ला सांगतो काळजी करू नका, मी पाठवून देतो. त्यामुळं त्यालाही वाढदिवसाच्या मनापासूनच्या शुभे शुभेच्छा देतो. देवेंद्रचे बंधू असतील, बाकी सगळे लोक असतील, अत्यंत टीम असेल, ती एक नेता पुढे जात असतो तेव्हा त्याच्या पाठीशी हजारो हात काम करत असतात. त्या देवेंद्रच्या सगळ्या हातांना मनापासून धन्यवाद देतो. आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो. सचिन दादा आपल्यालाही मनापासून धन्यवाद देतो. सचिन दादा पण देवेंद्र भाऊच्या कायम पाठीशी उभा राहतो आणि या सरकारमधला दुवा म्हणून काम करतो आणि सगळी लोक मलाही प्रेम देतात, याचा मला मनापासून आनंद आहे. आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.